नमस्कार. आता पाठीमागे झाड कसलं आहे माहिती आहे का तुम्हाला कधी? आता का दाखवतो तुम्हाला. हे फळ कधी खाल्लं आहे का कोणी? फळ दिसतंय का? क्लोजअप करून दाखवू द्यावा. हे फळ पहा कसलं आहे, मला सांगा कमेंटमध्ये नाव सांगा या फळाचं काय आहे आणि कधी खाल्लं आहे का तुम्ही? मी दाखवतो तुम्हाला खाऊन. हे पहा, खाली पडलेली आहेत फळं. हे पहा, हे पहा, हे पहा, हे पहा. रस्त्याच्या कडेला झाड भेटलंय, तुम्हाला दाखवतो खाऊन. परत म्हणताल खातात का नाही. हा. हम्म. कसलं झाड आहे का मला कमेंटमध्ये सांगा, कधी खाल्लंय का फळे? जेलीवानी लागतं, जेलीवानी. गोड आहे, बी निघते एक, तिखट आहे जास्त. या सर्वजण खायला. त्याचा फोटो पण टाकतो तुम्हाला, नेमकं कसलं आहे मला सांगा ते.